तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. आज आपण चाललो आहे आकाश नैतम यांच्या घरी. दोन केळवण आहेत आज. अक्क्याच्या घरी पण केळवण आहे, शुभमच्या घरी पण केळवण आहे. आणि पाच टक्के शॉपिंग राहिले आहे बघा, अजून पण पाच टक्के शॉपिंग राहिले, ती शॉपिंग करायला जायचं आहे. छोटी मोठीच आहे म्हणजे. आणि आज आपल्यासोबत वापस संजित साळुंके असणार आहे. आणि संजित साळू आणि आमचा अजून माझा एक अजून एक मित्र आहे सोहेल म्हणून, कराडचाच येतो. तर आम्ही सगळं चाललो आहे. आणि व्लॉगला थोडासा सपोर्ट, प्रेम दाखवा दाखवा, गरज आहे जरा सपोर्ट आणि प्रेमाची गरज आहे. तर थोडंसं प्रेम सपोर्ट दाखवा, तुम्हाला मी निराश बिलकुल करणार नाही. हे खूप कमी दिवस राहिल्यात, कामं लय खापा उरकल्यात, अति उरकल्यात. वातावरण भाई खतरनाक झालंय पुण्याचं. ढग बघा, ढगवर असू दे, ढग एकदम कडक झालंय. वैशा ह्याच्या गाडीतून जायचं होतं संजयच्या, पण भाई संजयची गाडी संजयच्या गाडीला हे आलंय भाडं, त्यामुळे तो गेला मुंबईला. सो आता आपण चाललोय अक्कू सरांच्या गाडीवरनं भाई. पण आबाळ बघा, आबाळ आभाळ आभाळा बेकार विषय झालाय. चौक आहे ना इथला, इथंच एक असं वडापाव आहे बघा, साई वडेवाले.
हा म्हणजे कुठलं ते कोण?
साई वडेवाले इथं वडापाव एक नंबर मिळतो बघा. जेव्हा पण गंगाधामला तुम्ही जाल इथं वडापाव ट्राय करा, बाप वडापाव मिळतो बाप. आता मी पण खातो आणि मग भेटू. बाई वडापाव गरम आहे, थोडा खायला कष्ट जातोय, पण वडापाव बाप आहे. बाप म्हणजे मापात पाप नाही केला, बाप आहे. आहे आकाशच्या घरी, पण आकाश नाही आहे घरी, काकू काका आहेत, आक्या यायला लागलाय. सो घरात जाऊ आणि आक्याची वाट बघू. आणि आक्याची वाट बघणं म्हणजे आता तो चौकात आहे, कोंढव्या चौकात, आणि तिथनं येणार आहे. असं आहे बाय, हवेत कॅमेरा, <laughs> हवेत कॅमेरा, आपोआप कॅमेरा उचललाय. आता बघा बघा कसं जातोय वर, आता खाली बघा, इकडं इकडं. <laughs> आता बघा बंद होतोय, बंद गणलाय कॅमेरा, बंद. घरात आलो आणि घरात काय चालू आहे बघा, कसं आहे टेक्नॉलॉजी या, कसं आहे भाई, असं पाहिजे भाई, असं असं पाहिजे भाई, असं पाहिजे. तर गेलो तिथं आपणच दिसलो पाहिजे भाई. कसं आहे भाई, इथं बी मी तिथं बी मी, कसं आहे भाई, विषय आहे भाई विषय. ते आम्ही येतो घरात याच्या आणि कायम कधी येऊ welcome करायला कधीच नसतो घरात.
कामं करायचे असतात ना.
ओके भाई, कसले काम ग सोनी, हा ना, कसले कसले काम ग माझे सोने, कसली कसली तयारी?
यायचं म्हटल्यावरती कामं नको का? तुम्ही येणार म्हटल्यावरती तयारी नको का? हा हो, कुरड्या पापड आणायला हो खायसाठी. मग सी this.
काय भारी लागतं त्या दिवशी प्रत्येक
अजून कामच चालू आहे बघा, पण एक नंबर केलंय बाई, एक नंबर. इथं काम चालू आहे अजून, इथं जहागीरदारी चालू आहे अजून.
जहागीरदार नाही, झोप नाही झाली आमची.
झोप नाही झाली तर नाईट करून आलाय.
नाईटवाले माणसे
नाईटवाली माणसं, नाईटवाली. केळवण केळवणाचा विषय झालाय. हे शेवाळ्या, आमरस, आमरस भात, चपाती, भाजी, तळण. टॉपचा विषय भाई, टॉपचा. सो फायनली निघतोय आपण इथनं. दोन बॉडी बिल्डर्स आणि एक गावगुंडाला बाय बाय म्हणून. <laughs> आता जायचंय शॉपिंग करू. आता जाऊया जरा शॉपिंग करूया आणि मग शुभूच्या घरी जायचंय. भाई शॉपिंग शॉपिंग अजून चालूच आहे. अख्ख्याच्या घरनं डायरेक्ट पेठेत गाडी टाकली आहे लक्ष्मी रोडला आणि इथं शॉपिंग चालू आहे बघा. शॉपिंग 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 साठ. आणि आपण असं फायनली लग्नाचं बुटाडा पण घेतलेला आहे. Thank you. तुळशी बागेत चक्क भर फ्रायडेला तुळशी बागेत घुसलोय आपण. इकडं हा असं सामान घेऊन आता शुभूच्या घरी आहे, केळवण आला. हे काय दरवाजा उघडा आहे. हो का, तयारी चालू आहे वापस. गळ्याचं न माप घेता फासा तयार केलाय. मीट यश ना, मीट यश, शुभूच लिल ब्रदर.
येस.
जेवण कसलं भारी बनवलं बघा की, एक नंबर.
हम्म.
असं वाटायला लागलं घरी जाऊन आंघोळ बिंघोळ करून चेंज करून यायला पाहिजे होतं. एवढं स्वच्छ सुंदर जेवण.